मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग पंधरा. We got supreme. संध्याकाळी घरी पोहोचता क्षणी आर्याने उड्या मारत सर्वांना शाळेची मौखिक सफर घडवली. तसे ऑनलाईन वेबसाईटवर सगळ्यांनी एकदा शाळेचे दर्शन घेतलेले. नवीन युनिफॉर्म अन बुक्स दाखवत, चला आजोबा आपण ह्यांना कव्हर्स घालूया अशी घोषणाही केली. आणि मग आजोबा अन आर्या प्लास्टिक कव्हर्स, सेलोटेप आणि कात्री घेऊन त्यांच्या शालेय वर्षाच्या शुभारंभाचा आवडता कार्यक्रम पुस्तकांना कव्हर घालणे यात रममाण झाले. नवीन शाळेत जाण्यासाठी ती प्रचंड उत्साही होती. सुरुवातीला जेव्हा मेघाने आर्याला सिंघानिया शाळेबद्दल सांगितलेले तेव्हा क्षणभर वाटले की जुनी शाळा सोडण्यात आर्या तयार होईल का? शेवटी मित्रमैत्रिणींना सोडणे कठीणच नाही का? पण फुटबॉल ग्राउंड पाहता क्षणी आर्याचा निर्णय झालेला, हीच शाळा हवी. बरं झालं बाई, झालं एकदाचं ॲडमिशन, कधीची वाट पाहत होतो आपण. आई देवघरात दिवा लावत होत्या. मग मिळणारच होतं. हरिद्वारला गंगेत दिवा सोडताना मी देवाला हेच मागणं मागितलेलं, आमच्या आर्याचं ॲडमिशन यावेळी नक्की होऊ दे. राधाताई ॲडमिशनचे क्रेडिट यावेळी गंगार्पण केलेल्या दिव्याला देत होत्या. अन मेघाताई, तुमच्या त्या महत्त्वाच्या मीटिंगसाठी एक स्पेशल दिवा सोडला मी. ते त्या दिवशी मी तुम्हाला लकी साडी नेसून जा म्हणाले ना, त्या मीटिंगसाठी. राधाताईंनी पोळ्या लाटत मेघाला सांगितले. मेघाची बोटे लॅपटॉपवर काम करताना क्षणभर थांबली. सेहगल प्रोजेक्ट तर मिळालं, मग राधाताईंची प्रार्थना पूर्ण झाली असं समजायचं का? मग त्याच दिवशी सुप्रीमची मीटिंग पण होती. उलट सेहगल्सपेक्षा जास्त एफर्ट्स सुप्रीमसाठी ओतले. मग त्या दिव्याच्या प्रार्थनेचे पुण्य सुप्रीमच्या मीटिंगमध्ये यश देणार नाही का? कितीही विचार करायचा नाही असं ठरवलं तरी राहून राहून आठवतं. Megha, Supreme is closed chapter, तूच ठरवलंस ना? हो, पण तरीही मनात हुरहुर आहे, काहीतरी घडणार आहे अशी तगमग. का मन बेचैन झाले आहे? रुखरुख लागली आहे मनाला. दोन दिवसांपूर्वी सुप्रीम या नावाचं अस्तित्वही नव्हतं माझ्या आयुष्यात. एस डब्ल्यू सीसाठी पूरबच सुप्रीमची मीटिंग करेल, तोच प्रोजेक्ट करेल, विषय संपला. पण सुप्रीमच्या त्या एका प्रेझेंटेशनने आयुष्य बदलून टाकलं आहे असं का भासत आहे? मन का सारखं विचलित होत आहे? सुप्रीममुळे की?
सुप्रीमचा विचार केला तरी सर्वात प्रथम त्यांचाच चेहरा डोळ्यासमोर येतो. परत होईल का भेट आमची? प्रोजेक्ट मिळो न मिळो, एकदा भेटून त्यांची माफी मागेन. मगच कदाचित ही हुरहुर थांबेल. आजी अन आर्याचे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे स्वर घरात घुमले. मेघाही लॅपटॉप दूर करून उठली. आर्याच्या पाठी उभी राहून देव्हाऱ्यातील नंदादीपाकडे एकटक पाहिले. तिच्याही नकळत तिचे हात जोडले गेले. डोळे मिटले. मनात फक्त एकच मागणे, सुप्रीम. अन बंद डोळ्यांसमोर राजीवचा चेहरा झळकला. पटकन डोळे उघडले, पण श्वास अस्थिर जाणवला. समोर नंदादीप शांत तेवत होता. घड्याळात सातचे ठोके पडले अन सुप्रीमच्या प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात झाली. आज लवकरच जेवण आटोपले अन बाबा नेहमीच्या सवयीने शेअर मार्केट अपडेट्स वाचत होते. नॅशनल बँकेत जनरल मॅनेजर पदावरून रिटायर झाल्यानंतर दिवसाचा राखीव वेळ ते शेअर मार्केट अन इतर गुंतवणूक यावर लिखाण करत. त्यांचा ब्लॉग आणि फेसबुक पेज गुंतवणुकीचा कानमंत्र हे गेल्या तीन वर्षात बरेच प्रसिद्ध झालेले. बरीच मध्यमवर्गीय कुटुंबे त्यांचा सल्ला आचरणात आणून योग्य गुंतवणुकीमुळे नफा मिळवत होते अन उतारवयाची सोयही करत होते. मेघाने सोशल मीडियावर पदार्पण केले नसले तरी बाबांचा फेसबुक फॅन क्लब तिला चांगलाच ओळखीचा होता. आई, अगं कशाची लिस्ट आहे गं? डाळ, गूळ, वेलची, नारळ, काय आहे? तिने डायनिंगवर नुकताच लिहून ठेवलेला कागद उचलला. अगं उद्या होळी आहे, पुरणपोळी नाही का करायची? त्याची लिस्ट, अजून काय? ओ हो गं, या कामाच्या गोंधळात सणवार काही लक्षातच राहत नाहीत. हो, म्हणूनच म्हणते जरा ब्रेक घ्या, लग्न करा, मग राहतील सगळे सणवार लक्षात. आईने परत लग्नाचा विषय छेडलाच. मेघाने गर्रकन वळून आजूबाजूला आर्या नाही ना याची खात्री करून घेतली. नशीब आर्या तिच्या रूममध्ये बसलीये. आई, अगं हळू ना, या विषयावर आपण चर्चा करणार नाही असं ठरवलंय ना? आणि प्लीज आर्यासमोर तरी नको बोलू. तिच्या डोक्यात उगाच नुसते विचार नको. नवीन शाळा हेच तिच्यासाठी मोठे आव्हान आहे. मला तिला अजून डिस्टर्ब करायचे नाही. मेघा हळू आवाजात कुजबुजली. ती आत आहे हे बघूनच बोलले मेघा. मला समजतंय तुला तिला दुखवायचं नाही. अगं पण तुझा एक निर्णय तिच्याही आयुष्यात आनंद घेऊन येईल याचा विचार कर ना.
काय आनंद? कोणाच्या आयुष्यात आनंद? आर्या हळूच दार उघडून कधी बाहेर आली दोघींना काहीच समजले नाही. डायनिंग जवळ येत आर्याने विचारले अन मेघा अन आई दोघीही स्तब्ध झाल्या. एकमेकींकडे पाहू लागल्या. काय बोलावे सुचेना. अगं रंगपंचमीचा आनंद, पिचकारी आणायची ना मोठी. मेघाने पटकन वेळ सावरली. नशीब हे रंगपंचमीचं आठवलं, नाहीतर काय उत्तर देणार होतो आर्याला. येस मम्मा, मोठी आण. यावेळी तर भरपूर खेळायचा प्लॅन आहे आमच्या सगळ्यांचा. सानवी, शनाया, अहाना, आदित्य, शौर्य, ध्रुव आणि युविका सकाळी आठपासून खाली धम्माल. आर्या मॅडमचे सर्व प्लॅनिंग करून झालेले. चालेल, उद्या ऑफिसमधून येताना घेऊन येते. आता जा, जरा गोष्टीचं पुस्तक वाच. झोपण्याआधी अर्धा तास तरी वाचावे. आपली सवय मोडू नका मॅडम. मेघाने आर्याला रूममध्ये पिटाळले. मी काय म्हणाले त्याचा विचार कर, आईने परत आठवण करून दिली. हो, विचारच करते आहे दिवसभर. पण आधी ही ऑर्डर देते, म्हणजे सामान सकाळी डिलिव्हर होईल आणि मग नंतर बसून अजून विचार करते, चालेल ना? असे म्हणत हसत हसत मेघाने लँडलाईन फोन उचलला आणि त्यांच्या भागातील नेहमीच्या सुपरमार्केटला फोन करून सामानाची ऑर्डर देण्यास सुरुवात केली. आई, अगं गुळाचा नेहमीचा ब्रँड का असं विचारतायत? मेघाने सोफ्यावरून आईला हाक मारून विचारते. हो, नेहमीचाच, आई किचनमधून ओरडली. अगं सुप्रीम. बाबा मध्येच बोलले. काय सुप्रीम? सुप्रीमचा गूळ? हा कुठला ब्रँड? मी नाही ऐकला कधी. मेघा संभ्रमात. एक तर सकाळपासून सुप्रीमचेच विचार डोक्यात पिंगा घालत आहेत. माझे कान वाचतायत का? सतत ते एकच नाव ऐकू येतंय. आपण काही चुकीचं ऐकलं का? सुप्रीमचा गूळ? सुप्रीम का गुड़ नहीं आता मॅडम, वर्धन ब्रँड है वर्धन. पलीकडून दुकानदार. हाँ भैया, एक मिनिट रुको, बताती हूँ, असे म्हणत रिसिव्हरवर हात ठेवला. बाबा, तुम्ही काय म्हणालात आत्ता? तिने बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. अगं सुप्रीमचा गूळ नाही गं, सुप्रीमची न्यूज आहे, टेक्नोसिसची. बाबा हातातला फोन मेघाला दाखवत होते. मेघाने हातातील लँडलाईन तसाच सोडला आणि ती धावत बाबांजवळ. फायनान्स अपडेट सेक्शनमध्ये न्यूज होती.
Supreme Group appoints S W C and Company as their M and A partners for Technosys takeover. Supreme ग्रुपने S W C and कंपनीला टेक्नोसिसच्या टेकओव्हरचे काम सोपवण्याचा निर्णय आज संध्याकाळी सात वाजता घेण्यात आला. आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या बातमीनुसार गेल्या पाच वर्षात पहिल्यांदाच सुप्रीमने जे पी एमला हे काम न देता एस डब्ल्यू सीला देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामागचे कारण कळले नसून एस डब्ल्यू सीसाठी हा निर्णय नक्कीच सुवर्णसंधी ठरणार आहे. मेघाचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ती इंटरनेट परत एकदा रिफ्रेश करून तीच न्यूज परत परत वाचत होती. मी चुकून जे पी एमच्या जागी एस डब्ल्यू सी वाचतीये का? नाही, एस डब्ल्यू सी स्पष्ट लिहिलंय. म्हणजे आम्हाला प्रोजेक्ट मिळालं? कसं शक्य आहे? म्हणजे जे काही झालं त्यानंतर, पण न्यूजवर तर अगदी बरोबर आहे. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी सात वाजता झालाय हा निर्णय. मग आम्हाला काही मेल का नाही? एक मिनिट, माझा फोन कुठे आहे? बेडरूममध्ये चार्जिंगसाठी लावलेला सायलेंट मोडवरचा फोन मेघाने धावतच जाऊन हातात घेतला. पूरबचे चार मिस्ड कॉल्स होते. तिने तडक त्याचा नंबर डायल केला. त्याने हॅलो म्हणता क्षणी Purab, news, Supreme, S W C project, असंबद्ध वाटावे असे शब्द ती बडबडत होती. एकतर धावून श्वास वर खाली झालेला. नाही, धावून नाहीच, सुप्रीमच्या बातमीला वाचताना बराच वेळ श्वास रोखून धरलेला. हो हो मेघा, कळलं मला. You did it. Congratulations Megha. मी म्हणालेलो ना तू एस डब्ल्यू सीची स्टार आहेस. You don't need luck. You won a Supreme project. तुझ्यामुळे सुप्रीम प्रोजेक्ट जिंकलो. पूरबच्या शब्दाशब्दातून मेघाबद्दलचा अभिमान झळकत होता. अरे फक्त माझ्यामुळे नाही, it's a team work. Presentation तर तूच बनवलेलं ना? अगं आपण दोघांनी बनवलेलं, पण प्रेझेंट तर तूच केलंस ना. I can't believe तू राजीव मेहराला इम्प्रेस केलं. प्रेस कॉन्फरन्स त्याने घेतली आहे, त्याने डिक्लेअर केलंय एस डब्ल्यू सीचं नाव. पूरब बोलत तर होता, पण मेघा क्षणभर स्तब्ध झाली. मी राजीव मेहरांना इम्प्रेस केलं? नो वे. ती व्यक्ती तर या जन्मात माझे तोंड बघणे पसंत करणारच नाही. मी जे काही बोलले त्यानंतर तर नक्कीच नाही. पण मग हा निर्णय त्यांनी कसा घेतला? जे पी एम सोडून एस डब्ल्यू सीला प्राधान्य का?
अगं ऐकतेस ना? कॉन्ट्रॅक्ट उद्या सकाळपर्यंत पाठवतो असे प्रकाश सर स्वतः डॅडना म्हणाले. डॅडनी फोन केलेला त्यांना न्यूज पाहिल्यावर. Oh okay, yes Prakash sir. हो, मला त्यांनाही thanks म्हणायचे आहे. त्या दिवशी जास्त बोलता आलं नाही. मी नक्की भेटेन त्यांना. आणि हो, आता तू सुप्रीमवर काम करणार आणि मी सेहगल्सवर. पूरब, आता तुला मुंबईतच शिफ्ट व्हावे लागेल. हो बरोबर, दिल्लीचे प्रोजेक्ट्स तसे आटपत आलेत माझे. अन रहेजा सुरू होण्यासाठी अजून वेळ आहे. दिल्ली ऑफिसला सुबोध सांभाळेल थोड्या महिन्यासाठी आणि मी जाऊन येऊन करू शकतो. मेघा, आता मी पण मुंबईतच असेन. सही पूरब, we got Supreme. आता एस डब्ल्यू सीला नंबर वनवर जाण्यापासून कुणीच अडवू शकत नाही. Yes Megha, it's all because of you. चल उद्या भेटू, अजून एक कॉल येतोय आणि डॅड पण उद्या असतील ऑफिसमध्ये. Then we can celebrate. मेघाने phone ठेवला आणि परत एकदा फायनान्स अपडेटमध्ये जाऊन ती न्यूज परत वाचली. We got Supreme, yes yes yes. सुप्रीमने आमची निवड केली. राजीव मेहरांनी हा निर्णय घेतला. अजूनही विश्वास बसत नाही. हेच सांगायचं होतं का तुम्हाला त्या दिवशी? I am extremely sorry. मी तुमचं काहीच ऐकून घेतलं नाही. तुम्हाला खूप बोलले. Sorry for that too. Actually भेटून सॉरी म्हणायला हवे. हो, पण आत्ता मनातल्या मनातही खूप वेळा सॉरी. I hope माझं सॉरी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हो, मी सुप्रीम ऑफिसला येऊन सॉरी म्हणेन नक्की. I promise. And thanks a lot. अगदी मनापासून thanks. See you soon. Rajiv आपल्या केबिनमध्ये बसलेला. घड्याळात रात्रीचे नऊ वाजलेले. चेअरच्या बॅकसीटवर डोके ठेवून डोळे बंद करून प्रेस रिलीजचा विचार करत. मिस जोशी, न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचली असेलच. हॅपी? नक्कीच. खूप आनंदात असाल ना? मनातल्या मनात शंभर वेळा माझे आभारही मानून झाले असतील. उद्या कॉन्ट्रॅक्ट मिळेल तुम्हाला. नीट वाचा. मुख्यत्वे करून clause number eight. May be तो वाचून तुमच्या आनंदी चेहऱ्यावर पुन्हा राग दाटेल आणि तो व्यक्त करण्यासाठी तुम्ही परत एकदा सुप्रीम हाऊसमध्ये पाऊल ठेवाल. Sorry for that clause. गेल्यावेळी तुम्ही गुड बाय करून गेलेलात, but I feel we will meet again. लवकरच भेट होईल. See you soon.